शिळी चपाती तुम्हाला बनवेल श्रीमंत. घरातील शिळ्या चपातीने संपतील तुमचे दुःख, दारिद्र्य आणि संकटे. शिळी चपाती फेकण्यापूर्वी फक्त हे एक उपाय नक्की करा. जेव्हा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असतील, जीवनात सर्व बाजूंनी फक्त आणि फक्त अडचणी आल्या असतील, त्यातून बाहेर पडायचे कोणताही मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योगधंदा, फॅक्टरी, दुकान, नोकरी किंवा काहीही चालत नसेल, सर्वत्र नुकसान नुकसान नुकसानच होत असेल, तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्ही काहीच दिवसात बघाल की तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडेल. धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडू लागतात. जीवनातील सर्व अडचणी, संकटे संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला तर या महत्त्वपूर्ण आणि विशेष उपायांबद्दल आपण जाणून घेऊया. माता लक्ष्मी, तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे की तुमच्या या व्हिडिओला जे लोक लाईक करतील, सबस्क्राईब करतील, त्यांच्या जीवनात कधीच धनाची कमतरता येऊ देऊ नका. आपण नेहमी जेवण थोडं जास्त बनवतो आणि मग काही जेवण शिल्लक राहतं. भाजी किंवा ग्रेव्ही नेहमीच संपते आणि पोळ्या शिल्लक उरतात. दुसऱ्या दिवशी घरातील सर्व सदस्य किंवा मुले खायला टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरातही हे असेच घडत असेल तर ही माहिती तुम्हाला आश्चर्यचकित करेल. जर तुम्ही ही अशी चपाती खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. स्वयंपाकघरात ही चूक कधीही करू नका. विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीचे गरिबाचे जीवन जगत असतो. त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते. शास्त्रानुसार स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा यांचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णा सह सर्व देवी देवता निवास करतात. असं करणाऱ्यांच्या घरात अन्नधान्याची आणि धनदौलतीची भरभराट होते. ज्या व्यक्तींच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने त्यांना क्षुल्लक समजून दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमचा संपूर्ण घर नष्ट होऊ शकते. जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचे असेल तर त्यांचं आरोग्य उत्तम असणं खूप महत्त्वाचं आहे. जर शरीर स्वस्थ असेल तर व्यक्ती नेहमीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकते. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर कायम प्रसन्न होतील आणि तुमची भरभराट करता येईल. आपण जाणून घेऊया की त्या कोणत्या चुका आहेत.
त्यातली पहिली चूक आहे, काही स्त्रिया अशा असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत, हातपाय तोंड धुवत नाहीत. अशा वेळी अन्न दूषित होते. असे अन्न खाल्ल्यामुळे घरात आजारपण येतात, माता अन्नपूर्णा नाराज होते आणि अशा घरात दारिद्र्यता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करा. असे केल्याने माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होते. दुसरी चूक आहे, शास्त्रात सांगितले आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम होतो, पण शनिदेवसुद्धा रुष्ट होतात. अशा घरातील कामांवर त्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यात लोटलं जातं. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवा आणि गंगाजल शिंपडावे. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होते आणि तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते. तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश मिळतेच. तिसरी चूक आहे, आपल्या कुटुंबात धारदार वस्तू ठेवू नयेत. यामुळे कुटुंबातल्यांना राग वाढतो, भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी चाकू ठेवू नये. असे चाकू ज्याच्यात तुम्ही वापर करत नाही ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहे तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित होते, त्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. चौथी चूक आहे, स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नये. यामुळे माता अन्नपूर्णा रागवते आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याला पाप देखील मानले जाते. त्यामुळे कधीही चप्पल, बूट किंवा झाडू, पोछा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्या, कारण यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतो आणि माता अन्नपूर्णा रुष्ट होऊ शकते. पाचवी चूक आहे, स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी अन्न अपवित्र करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णाजींचा अपमान होतो. यामुळे घरात दारिद्र्य येते आणि माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाची किंवा मसाल्याची टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका, कारण यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुखशांती बिघडते. म्हणून जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ घाला, नंतर तुम्ही ते जेवण चाखू शकता. सहावी चूक आहे, जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर त्याचा क्षुल्लक समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे राहू केतूचा वाईट परिणाम आहेत. असे घर नेहमीच दारिद्र्याचे शिकार असते. त्यांना कधीही केस येऊ देऊ नये, कारण हा माता अन्नपूर्णतेचा अपमान मानला जातो. हा घोर अनर्थ समजला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जावे लागते.
म्हणून स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमीच आपले केस बांधून स्वयंपाक करावा. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नयेत. त्यांना ठेवल्यामुळे समस्यांमध्ये वाढ होऊ शकते. 1. घर सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरसा वापरू नये, कारण स्वयंपाकघरात चूल, गॅस, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवाचे प्रतीक मानले जाते. जर आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराच्या आर्थिक परिस्थिती डगमगते. म्हणून ही चूक कधीही करू नका. दुसरी चूक आहे चपातीची पोळी. पोळीची कणिक. कधीही स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीची बनवलेली कणिक किंवा उरलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. याच कारणामुळे जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तिसरी चूक आहे तुटलेली चिरलेली भांडी. स्वयंपाकघरात अनेक प्रकारची भांडी वापरली जातात, परंतु स्वयंपाकघरात वापरली जाणारी भांडी तुटलेली चिरलेली भांडी ठेवू नयेत. जसे की चिरलेला डबा, छिद्र पडलेली वाटी, ग्लास असे, चहाच्या कपांचा दांडा तुटलेला असेल, चहाची बशी भेग पडलेली असेल, अशी खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नये. काही भांडी जास्त वापरामुळे तुटतात, परंतु बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरत राहतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानले जात नाही. स्वयंपाकघरात कधीही तुटलेली भांड्यांचा वापर करू नये, कारण यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. आता आपण जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का? जेव्हा आपण शिळे अन्न खातो तेव्हा आपण ते टाकून देतो. कदाचित तुम्ही कधीही विचार केला नसेल की शिळे जेवणही तुमच्यासाठी चांगले असू शकते. अशा परिस्थितीत शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते हे जाणून घ्या, जे ऐकून तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. शिळी चपाती तुमच्यासाठी पचन तंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. शिळी चपाती शरीराला दुरुस्त ठेवते. शिळ्या चपातीत भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहारात फायबरचे प्रमाण जास्त असते, पचनास मदत करते. शिळी चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज या समस्यांपासून आराम मिळतो. म्हणून शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे, याचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे आणि खराब झालेले नाही तोपर्यंत ते फेकू नये, कारण हा अन्नाचा अपमान आहे.
म्हणजेच अन्नपूर्णतेचा सुद्धा अपमान आहे. अरे, अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही आणि त्याला ग्रहण करून सन्मान देते त्याच्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फारच आवश्यक आहे. शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून पहा. जर शिळ्या चपातीतून रेषे येत असतील तर तुमच्या मुलांचे प्राण देखील जाऊ शकते किंवा तुम्ही आजारी देखील पडू शकता. शिळी चपाती जरी चमत्कारिक असली तरी शिळी चपाती घरात दारिद्र्य दीर्घकाळ ठेवणे विष समान मानले जाते. त्यामुळे रेषे असलेली चपाती कधीही खाऊ नका. आता आपण एक चमत्कारिक आणि प्रभावशाली उपाय पाहणार आहोत जे तुमचे नशीब बदलून तुम्हाला लाभ देतील. सनातन धर्मात गाय, गंगा आणि गायत्री यांना फार मोठे महत्त्व आहे. मान्यतेनुसार गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवी देवता वास करतात. गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर या सर्व देवी देवतांची कृपा होते. गायीची सेवा केल्याने केवळ या जन्माचेच नाही तर पूर्वजन्माचेही पाप दूर होते. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवणे सुरू होते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा आणि जेवण करण्यापूर्वी गोमातेला ती चपाती खाऊ घाला. जर शक्य असेल तर काळ्या गायीला खाऊ घालू शकता आणि जर काही काळी गाय तुमच्या शेजारी उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गायीलाही खाऊ घालू शकता. पण ही चपाती ताजीच असावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित गायीला द्यावी. जर ती चपाती करून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी दिली तर ती चपाती शिळी मानली जाते. गायीला कधीही शिळी चपाती देऊ नका, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास राहतो आणि तुम्ही कोणत्याही कामात यशस्वी होत नाही. म्हणूनच रोज ताजी चपाती बनवून गायीला खाऊ घाला आणि कधीही शिळी चपाती गायीला देऊ नका. तसेच सडलेले किंवा खराब झालेले वस्तू देखील गायीला खाऊ घालू नये. भाजी खराब झाली असेल तर लोक काही बरेच जण काही गायीला देतात, परंतु असे केल्याने तुम्ही पापाचे भागीदार बनता. पिठाच्या 11-11 गोळे बनवा आणि त्यावर हळद लावा आणि गोमातेला खाऊ घाला. प्रत्येक गोळा खाऊ घालताना गायीचे शिंग, पाठीवर आणि कपाळावर हात फिरवा. नंतर गोमातेचे चरण स्पर्श करा. पण चरण स्पर्श करतेवेळी ती अगदीच काळजीपूर्वक करा, कारण कदाचित एखादी गाय पाय उचलू शकते आणि तुम्हाला दुखापत होऊ शकते. गायीची अशी सेवा केल्याने तुमची सर्व मनोकामना पूर्ण होते आणि जो दुःखाचा काळ चालू आहे तो देखील संपतो. तुमच्या जीवनात आनंद येतो. एक एकदा तुम्ही 7 वेळा गायीची परिक्रमा देखील करा, तुमची सर्व कामे पूर्ण होतील. तसेच जेव्हा तुम्ही गायीला चपाती देता तेव्हा त्या चपातीवर थोडी हळद लावा किंवा गुळाचा खडा ठेवा आणि जर गूळ नसेल तर तुम्ही चपातीवर तूप देखील ठेवू शकता.
गाईला कधीही कोरडी चपाती खाऊ घालू नका. कोरडी चपाती म्हणजे वर काहीही ठेवून खाऊ घालावे. हळद, गूळ, खडीसाखर किंवा तूप यापैकी काहीही चालेल. हे सगळे केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकटे संपतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन द्या. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.